हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज नागपंचमी आहे, तर नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजपासूनच सगळे सण म्हणजे जो काही सण असतो तो नागपंचमीपासूनच सुरू होतो आणि आजपासून सगळे सण सुरू होणार. म्हणजे तर नागपंचमी हे सण घेऊन येते असं म्हणायला हरकत नाही. तर पहा, नागपंचमीनिमित्त मी मेहंदी काढलेली आहे. ह्या हातावर मी काढली आहे आणि माझा हा दुसरा हात आहे, याच्यावर माझ्या नवऱ्याने काढली, कारण मला मेहंदी काढता येत नव्हती दुसऱ्या हातावर, कारण डाव्या हातावर मेहंदी काढता येत नाही. तर म्हणून डाव्या उजव्या म्हणजे डाव्या हातावर मला काढता येत होती, आपण काढू शकतो, पण उजव्या हातावर मला जमत नव्हती. तर माझ्या नवऱ्याने मला मेहंदी काढून दिली रात्री. म्हणजे कारण आपण हा सण खुशी आणि उत्सव दोन म्हणजे दोन्ही मिळून आपण हा सण साजरा करतो म्हणून. तर आणि या दिवशी तुमच्या इकडं काय करतात, म्हणजे आज काही ठिकाणी नागपंचमी ज्या दिवशी असते त्याच दिवशी उपवास धरतात आणि काही ठिकाणी असं असतं का नागपंचमी आज आहे तर कालपासूनच उपवास धरलेला असतो. तर तुमच्या इकडं कसं असतं, म्हणजे उपवास कधी असतो हे कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरं असं आहे का नागपंचमीला तुमच्या भागात काय बनवतात, म्हणजे गोडधोडाचं स्वयंपाक नैवेद्य दाखवायला काय बनवतात? तर आमच्या इकडे तर नागपंचमीला पुरणपोळी बनवतात आणि मी सुद्धा बनवणार आहे पुरणपोळी. अजून म्हणजे आता 4 वाजेपासून सुरुवात जरी केली तरी 6-7ला होऊन जाईल. आणि सकाळी आपण आपल्या देवाची पूजा करतो घरात, पण संध्याकाळी मात्र ह्याची पूजा करतात, वारुळाची पूजा. आणि इथं काही लोक सकाळी पूजा करत होते, मी तुम्हाला दाखवायला आली आहे, कारण इथं सकाळी खूप गर्दी झाली होती. आमच्या इथं वारुळ आहे, तुम्हाला मी दाखवते. इथं सुद्धा पूजा झालेली आहे, तर ते वारुळ कसं आहे ते दाखवते. पहा, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, पण इथं सुद्धा हे वारुळ आहे आणि तुम्ही पाहू शकता इथं लोकांनी पूजा केली, हार बीर चढवलेत, दूध बीर ठेवले. मी काही अजून पूजा केली नाही, कारण मी याच्यासाठीच पूजा नाही केली. हे इथं वारुळ आहे, पहा तुम्ही, वारुळ दाखवते म्हणजे तुम्हाला मी. आणि मी फक्त अजून वारुळाची पूजा फक्त याच्यासाठी नाही केली का मी अजून प्रसाद जो असतो तो बनवला नाही. तर मी सुद्धा संध्याकाळी येणार आहे. सकाळी काही लोकांनी इथं दूध बीत चढवले, पाहू शकता तुम्ही.
हे तर इथं मोठं वारूळ आहे, नारळ बिरळ फोडलाय, तर दिसत असेल तुम्हाला, मुरमुरे बिरमुरे टाकलेत. म्हणजे हा अगदी आपल्या इथल्यासारखाच हा सण त्यांनी इथे येऊन साजरा केला आहे. म्हणजे ते पण बाहेरचेच लोक आहे, पण आज नागपंचमी आहे म्हणून ते सुद्धा हा सण साजरा करतात.